नमस्कार मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरात राहणार असाल आणि तुम्हाला जर अस्सल नॉनव्हेज जेवण करायचं असेल तर कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही ही समोरची जी थाळी बघताय ही बाहुबली चिकन थाळी आहे. बावीसशे रुपयेमध्ये ही थाळी मिळते. पाच ते सहा जणं यामध्ये पोटभर जेवण करू शकता. हॉटेल कोयला या ठिकाणी मी सध्या आलेलो आहे. शेंद्रा परिसरातील ही अतिशय प्रसिद्ध hotel आहे. या ठिकाणी तुम्ही नॉनव्हेजमध्ये वेगवेगळे पदार्थ खाऊ शकता. या ठिकाणी तुम्ही व्हेज जेवणसुद्धा करू शकता. तर ही खास जी स्पेशल चिकन थाळी आहे ती तुम्ही बघा. मी तर म्हणतो छत्रपती संभाजीनगर शहरच नव्हे तर मराठवाड्यातसुद्धा एवढी मोठी थाळी कुठे मिळणार नाही. ही थाळी सुरू करण्याचं कारण एकच होतं की पाच ते सहा जणं किंवा आपल्या कुटुंबाचा सह जर तुम्ही आलात तर वेगवेगळे पदार्थ न घेता तुम्ही अशा थाळीचा आस्वाद घेऊ शकता. आणि तुम्ही इथला परिसर बघू शकता. या हॉटेलमधलं जे इंटेरियर जे आहे अतिशय प्रसन्न आहे. जुन्या थीममध्ये हे hotel तयार केलेलं आहे. मी आता तुम्हाला बाहेरचा सुद्धा परिसर दाखवतो. याचं नेमकं लोकेशन कुठे आहे तर ते लोकेशन तुम्ही बघू शकता. शेंद्रा कमंगर जे गाव आहे त्या गावाच्याच बाजूला हे hotel आहे. तिची जी कमान आहे, जालना रोड आहे. छत्रपती संभाजीनगर शहराकडून जालन्याकडे जाताना हे हॉटेल कोयला आहे. या बिल्डिंगमध्ये ही मोठी बिल्डिंग आहे. शेंद्रा कमंगरची समोरची जी कमान आहे त्या बाजूलाच ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या बाजूला हॉटेल कोयला या ठिकाणी तुम्ही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे कोयला बिर्याणी आहे ते यांची शाखा आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज जेवणावर ताव मारू शकता. इथला जो परिसर आहे अतिशय नयनरम्य आहे. म्हणजे तुम्ही जर फॅमिलीसह इथे आलात तर इथे तुम्ही मस्तपैकी जेवण करू शकता. अतिशय खात्रीशीर जेवण, या जेवणाचा कुठलाही त्रास होत नाही आणि तुम्ही इथे पुन्हा पुन्हा येऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला लोकेशन समजलं असेलच, तरीही या हॉटेलचा पत्ता, मोबाईल नंबर मी समोर देत आहे. त्या ठिकाणी तुम्ही एकदा जरूर भेट द्या. धन्यवाद.